36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दौलताबाद पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या टाकळवाडी येथे रहिवासी शक्तिसिंग मोतीलाल घुणावतच्या राहत्या घरी अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा घरफोडी करत लाखोंचे ऐवज आणि रोख रक्कम घेऊन फरार झाले. याबाबत दौलताबाद पोलीस स्टेशनला माहिती मिळताच नव्या आलेल्या पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंके, पोलीस उपनिरीक्षक सचिन वायाळ, महेश घुगे आदी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पाहणी करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टाकळीवाडी येथील शक्तिसिंग घुणावत हे शेतात गट क्रमांक 42 टाकळीवाडी तालुका गंगापूर येथे आपल्या परिवारासोबत राहत असून दिनांक 8 फेब्रुवारी गुरुवारी रोजी टाकळीवाडी गावातच नातेवाईक सीताराम घुणावत यांच्या घरी धार्मिक कार्यक्रम होता. शक्तिसिंग आणि त्यांची पत्नी सकाळपासूनच त्या कार्यक्रमासाठी तेथे गेले होते. दुपारी 2 वाजेच्या सुमारास शक्तिसिंग यांनी मुलगा अमरसिंग याला फोन करून कार्यक्रमस्थळी जेवणासाठी बोलावलं. मुलाने घराला लॉक लावून जेवणासाठी कार्यक्रमस्थळी गेला. काही वेळात जेवण करून परत 2:30 वाजता घराकडे आला असता घराचा दरवाजा उघडा दिसला. त्याने याबाबत वडिलांना फोन करून माहिती दिली. गावात असलेले शक्तिसिंग घरी आले. घरामध्ये येऊन पाहताय तर घरातील कपाट, संदूक उघडे दिसले. कपाटातील सामान हे जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेले होते. तर कपाटातील रोख 61,000 रुपये, 58,000 रुपये किमतीचे सोन्याचे कानातील झुमके, 29,000 रुपये किमतीचे सोन्याची कानातील वेल, 1,48,000 रुपये किमतीचे सोन्याचे राणीहार असा एकूण 2,96,000 रुपयांची रोख आणि दागिने चोरट्यांनी चोरून फरार झाल्याचं त्यांच्या लक्षात आलंय. याबाबत पोलीस पाटील यांनी दौलताबाद पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदवली. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.